पंच तुम्ही निर्णय घ्या. फिल्डिंग लावल्यावर काय करायचं? फिल्डिंग लावणारे मागे चला हो. सुटला गट क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला. एकतीस मध्ये एक बाद, दोन बाद. दोघ जण पळत होती, दोघं बाद झाली, एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला. असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पंधरेकरांचा पोपटराव. पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व. आणि कुणाला लागलंय का बघा, अँब्युलन्स आणायची का खाली तिथनं सांगा पडदिशी. ए गाडी बघा, ए पंच.
हा सरेंडर, त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले. काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असतं.
फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती. मागून गोळीगत दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या. अय मैदान मोकळं करा. बाउन्सर कुठे आहेत? बाउन्सर, बाउन्सर मैदानात या. सुडाने सगळे बाजूला घ्या. चला मैदानातले. पंच एकतीसचा निकाल. पंच गट क्रमांक एकतीसचा निकाल. निकाल आणि निकाल. एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अमर ड्रायव्हर औंढकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली.
डावीला पाहला मयूर शेठ सनस पंधरे सोनकसवाडी आणि स्वप्नील शेठ सनस पंधरे सोनकसवाडी यांचा पोपटराव पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा दशम हिंद केसरी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव यांचा बकासूर पाहिला. सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हर औंढकरांनी, त्याबद्दल अमर ड्रायव्हर औंढकरांना या ठिकाणी मयूर सनस.